आपल्या मुलांची प्रगती पाहून आपल्यालाही प्रचंड आनंद होतो. त्यातून जर का आपल्या मुलानं किंवा मुलीनं आपल्याला सरप्राईज केले तर मात्र पालकाचा आनंद हा द्विगुणित झाल्याशिवाय राहत नाही. खरं तर वेगवेगळ्या परीक्षांमध्ये जेवढी मेहनत मुलं घेतात तेवढीच मेहनत पालकही घेत असतात. परीक्षा जवळ आल्यावर जशी धाकधूक मुलांना असते तशीच पालकांनाही होते. पण जेव्हा मुलं ही परीक्षा चांगल्या मार्काने पास करतात तेव्हा मात्र आईवडिलांचा आनंद गगनात मावेनासा होतो. मुलांना मिळालेल्या यशाचा जर सर्वात जास्त आनंद कोणाला होत असेल तर तो पालकांना होतो. असाच एक हृदयस्पर्शी व्हिडिओ आता समोर आला आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहूयात. त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. निकाल जाहीर झाल्यानंतर यशस्वी लोकांचे अनेक व्हिडिओ समोर येतात जे चेहऱ्यावर हसू आणतात. नुकताच असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. जेव्हा गोकुळने परीक्षा पास केली तेव्हा त्याने आपल्या वडिलांना ही आनंदाची बातमी देण्यासाठी फोन केला. कोणत्याही आई वडिलांना आपलं मूल आयुष्यात यशस्वी होत आहे हे पाहून आनंद होत असतो. ज्यांना लहानाचं मोठं केलं तीच मुलं एक दिवस IPS, IAS अधिकारी होताना हे पाहताना आई वडिलांचा ऊर किती अभिमानानं भरून येत असेल याचा कधी तुम्ही विचार केलाय का? नुसत्या विचारानं अंगावर काटा उभा राहिला ना? अशाच प्रकारे एका मुलानं PSI झाल्याचं कळताच प्रथम आपल्या वडिलांना तो निकाल सांगण्याचा विचार केला आणि फोन केला. यानंतर तो वडिलांशी फोनवर काय बोलला हे ऐकून तुमच्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे या उक्तीप्रमाणे जिद्द व मेहनत असेल तर कोणतेही काम साध्य होते. एक दिवस आईवडिलांचे स्वप्न साकार करायची अशी जिद्द ठेवून गोकुळ देशमुख यांनीही मेहनतीनं हे यश खेचून आणलं. गोकुळ देशमुख यांची PSI पदी निवड झाल्यानंतर पहिल्यांदाच वडिलांना बातमी सांगतानाचा त्यांचा क्षण हा सध्या व्हिडिओच्या माध्यमातून व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता हा तरुण PSI झाल्यानंतर पहिला फोन आपल्या वडिलांना लावतो आणि हॅलो PSI Gokul Deshmukh बोलतोय असं सांगतो. हे ऐकून वडिलांच्या आनंदाला पारा उरत नाही.